नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता सरकारी कर्मचारी होणार मालामाल. मित्रांनो, आता एक दोन ठिकाणावरून नाही तर तीन ठिकाणाहून क्रेडीट होईल कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसा, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या काळात कर्मचाऱ्यांनाच नाही तर राज्य कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्त्याची अपेक्षा आहे. तुम्ही D A विषयी अस्वस्थ असाल तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरू शकते. केंद्र सरकार दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देण्याच्या तयारीत आहे. या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना इतर अनेक लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. दोन राज्यांमधील निवडणुकामुळे सरकार दिवाळीपूर्वी या घोषणेला आकार देऊ शकते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के D A मिळत आहे, जो त्रेपन्न टक्केपर्यंत वाढवण्याच्या चर्चा सुरू आहेत. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटनांनी फिटमॅन फॅक्टरच्या वाढीची मागणी खूप काळापासून केली आहे, परंतु दरवर्षी आश्वासनाशिवाय काहीच प्राप्त होत नाही. आता सूत्रांच्या माहितीनुसार वित्त विभागाचे अधिकारी फिटमॅन फॅक्टर वाढवण्याची मागणी करत आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल आणि ही आनंदाची बातमी दिवाळीच्या आसपास मिळू शकते. फिटमॅन फॅक्टरमध्ये अनेक वर्ष वाढ झालेली नाही. त्यानंतर सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार आणि हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स दोन हजार सतरा नियमानुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना व्याजाशिवाय ॲडव्हान्स देण्याची तयारी करत आहे. माहितीप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांना चौतीस महिन्याच्या बेसिक वेतनाच्या समान कर्जाची सुविधा मिळणार आहे, ज्यावर सरकार कोणतेही व्याज घेत नाही किंवा व्याजदर अत्यंत कमी असतील. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स साधारणतः व्याजदरावर दिला जातो. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.